काठी हातात घेतल्याशिवाय तिला चालता येत. जेवायला मला पोटभर मिळावं म्हणून मला मामांच्याकडं ठेवण्यात आलं. गाडी कराडमध्ये बंद पडली, तिला ती चालूच होईना. एसटीत भरती झाल्यानंतर आम्हाला चांगले दिवस आले. माझं नाव घनश्याम नांदगावकर. रिक्षावाल्या आजी ज्या आहेत त्या माझ्या आई आहेत आणि त्यांचा जो जीवन प्रवास आहे आजपर्यंतचा, म्हणजे रिक्षा चालवण्याच्या अगोदरचा आणि रिक्षा चालवण्याच्या नंतरचा, तर त्या संदर्भात जर सांगायचं म्हटलं तर आम्ही लहान असताना आमचे वडील एक्सपायर झाले आणि त्यानंतरचा सगळा प्रपंचाचा बोजा हा आमच्या आईवर पडला आणि तो तिनं कष्टावर समर्थपणे पेलला. आम्हा चार भावंडांना तिनं अतिशय कष्टातनं सांभाळलं. त्याची जाणीव मला अजून आहे. अनेक असे प्रसंग आहेत की ज्या प्रसंगाचा अजून ते जर आठवलं तर अगदी भडभडून येण्यासारखे ते प्रसंग आहेत. मला म्हणजे 7वी 8वीत असताना आई भांगलायला जायची, तर भांगलून ज्यावेळी ती पैसे घरी आणेल त्यावेळी आमची चूल पेटायची. अशी परिस्थिती आमची त्या काळात होती. परंतु त्या परिस्थितीवर सुद्धा मात करत आम्ही गेलो. आमच्या आईनं आम्हाला सांभाळलं आणि असं करत असताना माझं शिक्षण पूर्ण झालं आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मला फक्त जेवणासाठी म्हणून, म्हणजे जेवायला मला पोटभर मिळावं म्हणून मला मामांच्याकडं ठेवण्यात आलं. कारण इकडं थोडीशी आबळका व्हायची म्हणून आमचे मामा सावंताची भिकवडी कडेगाव तालुक्यात आहे, तिथं मला जेवणासाठी ठेवण्यात आलं आणि मग ते जेवण द्यायचे आणि जेवणावरही मला शिक्षण, माझं जेवण शिक्षण झालं. पण मामांची परिस्थिती सुद्धा हालाकीचीच, कारण तिकडं सुद्धा त्यांना खूप मोठं सर्व्हिस म्हणा किंवा पैसे, जमीन असं काही नव्हतं. मग तिथं सुद्धा मी कष्टात माझे दिवस गेले आणि अगदी कष्टातून आम्ही शिकत गेलो. माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी नोकरी करायचा निर्णय घेतला आणि नोकरी सरकारी कुठं भेटणं शक्य नाही म्हणून मी आमचे बंडातात्या कराडकर जे महाराज आहेत त्यांच्या गाडीवर ड्रायव्हिंग करण्याचा निर्णय घेतला. मी त्यांच्याकडे आलो. तर त्यांच्याकडे येण्याचा सुद्धा उद्देश असाच होता की कुठंतरी आपलं पोट भरेल या उद्देशानं मी त्यांच्याकडे आलो आणि त्यांनी मला खूप मोठं सहकार्य केलं आणि त्यांच्यासोबत राहून त्यांची सेवा करत करत मी माझं आयुष्य पुढं जात राहिलं. परंतु आईचा जर प्रवास बघितला तर मी ज्यावेळी करता झालो त्यावेळी थोडंसं आईला सुख आलं असं म्हणावं लागेल आणि तिथून पुढं तिचं आयुष्य हे चांगलं होत गेलं. परंतु मी एसटीत लागायच्या अगोदर तात्यांची तात्यांच्याकडचं जी गाडीवर ड्रायव्हिंग करणं आहे हे थोडंसं मी थांबवलं आणि एसटीमध्ये मी भरती झालो. एसटीत भरती झाल्यानंतर आम्हाला चांगले दिवस आले आणि एसटीत भरती झाल्यानंतर मी रिक्षा घेतली की आणखीन जरा आपल्या आर्थिक ह्याच्यामध्ये भर पडेल किंवा आर्थिक उत्पन्नाचं साधन म्हणून मी रिक्षा घेतली. परंतु ती रिक्षा तशीच बसून घरी राहायला लागली. मग आईचं तर कष्टाचं जीवन आहे, तिनं अशी रिक्षा बसून राहिलेली तिला ते परवडेना, तिला ते आवडेना. ती म्हणून म्हणायला लागली की ती रिक्षा घेतलीस, त्यामध्ये भांडवल गुंतवलंय. 6 महिने रिक्षा अगदी बसूनच होती घरात, काही सुद्धा नाही, नुसती धूळ खात पडल्यासारखी रिक्षा होती. रिक्षावर रोज धूळ साचायची. त्या रिक्षावर फडकं मारायला सुद्धा मला वेळ नव्हता, कारण मी ड्युटीवर जायचो आणि माझी मुलं मंडळी ही आपापल्या कामांमध्ये व्यस्त होती. मग आईचं काम काय असायचं की जेवण केलं, खाली आलं की सगळं झाडलोट करणे आणि ती झाडलोट करता करता रिक्षाही पुसणे, रिक्षावरची धूळ काढणे, रिक्षातली काय असेल घाण काढणे, रिक्षा पुसणे, असं तिचं काम असायचं. मग ते काम करता करता तिच्या मनात विचार आला की अरे ही रिक्षा किती दिवस अशी तू उभी ठेवणार आहेस, मला ह्या रिक्षाचं वाईट वाटतंय की तू अशी उभी ठेवतोयस, तुझे पैसे यामध्ये गुंतलेत, हे कुठेतरी पैसे तरी निघाले पाहिजेत. एक तर कर्ज आहे आणि या कर्जातून बाहेर निघायचं असेल तर तू एकतर रिक्षा तरी चालवाय कुणाला तरी दे किंवा वीक तरी, नाही तर काहीतरी करून टाक, असं तिला वाटलं. आणि तिनं सांगितलं की काय नाही, तू मलाच रिक्षा चालवायला शिकव, की आता असं मी पुसते का नाही रोज, मलाच चालवायला शिकव, मी चालवेन आणि तुला थोडासा आर्थिक हातभार लावेल. असं आईनं सांगितल्यानंतर माझ्या मनात विचार आला की अरे वा, आई सांगते ही चांगली गोष्ट आहे, परंतु रिक्षा चालवणं ही जरी ड्रायव्हिंग ही जरी रिस्की आणि कठीण गोष्ट असली तरी सुद्धा जर योग्य रीतीनं नियमाप्रमाणे चालवलं तर यामध्ये आणखीन चांगली गोष्ट होते. पण तिला चालवण्याची इच्छा निर्माण झाली हे तिच्या डोक्यामध्ये विचार आलं, त्या विचाराला आणखीन पुष्टी देण्यासाठी मी म्हणलं चांगली गोष्ट आहे की तुझं आजारपण जे आहे त्या आजारपणातून तुला थोडंसं मोकळीक मिळेल, तुझं मन इकडं डायव्हर्ट होईल, तू लोकांमध्ये जाऊन मिसळशील, या उद्देशानं मी तिला रिक्षा चालवायला शिकवली आणि तिनं सुद्धा ते मनावर घेतलं आणि चांगल्या प्रकारे शिकली. तिचं आजारपण म्हणजे एक काळ असा होता की ती काठीवरच चालायची, काठी हातात घेतल्याशिवाय तिला चालता येत नव्हतं, काठी हातात घेतल्याशिवाय ती 2 पाऊंड सुद्धा पुढे जात नव्हती, एवढे तिचे गुडघे दुखत होते, एवढं तिला शुगरचा त्रास होता, इन्सुलिन तिला चालू आहे होतं आणि आहे सुद्धा. तर अशा आजारपणापासून तिला जर मनाच्या दृष्टीनं जर डायव्हर्ट तिचं मन जर डायव्हर्ट करायचं असेल तर हा रिक्षा हा एक चांगला पर्याय आहे की ती ज्यामुळं तिचं मन फ्रेश राहील. म्हणून मी तिला चालवण्यासाठी तिला प्रोत्साहन देण्याचा निर्णय घेतला आणि तिनं तो यशस्वी केला.
रिक्षा चालवत असताना अनेक आव्हानांना तोंड द्यावं लागतं. त्यामध्ये पहिलं आव्हान असतंय की रिक्षा चालवताना वाहतुकीचे नियम हे एक मोठं आव्हान असतंय, ते माहीत असणं. कारण आई आमची खेड्यामध्ये वावरणारी, घरातच असणारी आहे. मी जरी अनेक वेळा प्रवासात असतो, प्रवास करतो किंवा मला वाहतुकीचे नियम माहीत आहेत, पण आईला काहीच माहीत नव्हते. म्हणजे सिग्नल हा तिला माहीतच नव्हता, कसलाच माहीत नव्हता. सिग्नल कसा असतो हेच तिला माहीत नसतं. लाईट लागत्या एवढं ती गाडीवर कधी कधी ती मोटरसायकलवर सुद्धा बसायला भेट होती. आणि मी कधी तिला मोटरसायकलवरनं नेणं म्हणजे टाळायचो, कारण ती बसायलाच मागत नव्हती. मग अशा परिस्थितीत तिला सिग्नल समजावून सांगण्यापासून माझी सुरुवात झालेली होती. तिला सिग्नलवर नेलं आणि हिरवी लाईट लागल्यानंतर आपण जायचं असतं, लाल लाईट लागली की थांबायचं असतं, नारंगी लाईट लागली की आपल्याला तो एक इशारा आहे की पहा आणि पुढे जा, अशा पद्धतीचं ते सगळ्या सिग्नल मी तिला समजावून सांगितले. परंतु सुरुवातीला ती सिग्नल हा विषयच तिच्या डोक्यात नव्हता आणि गाडी चालवणं हा तर भागच वेगळा. मग तिला ते सगळे वाहतुकीचे नियम समजावून सांगितले आणि गाडीचा प्रॉब्लेम, गाडी बंद पडणे, गाडी उभी राहणे, गाडी चालू न होणे यासारखे काही प्रश्न उद्भवत होते. तर एकदा गाडी चालवत असताना तिचं ह्याच्यावर आपल्या कृष्णा नदीच्या पुलावरच गाडी कराडमध्ये बंद पडली, तिला ती चालूच होईना. मग त्या गाडीला सेन्सर आहेत आपल्या रिक्षाला, मग त्या सेन्सर चालू होण्यासाठी ब्रेक 2 वेळा दाबून सोडायचा असतो. गाडी चालू केली, चावी ऑन केली की ब्रेक एकदा दोनदा दाबायचा सोडायचा की जेणेकरून ते सेन्सर चालू होतील. पण ते तिला माहिती नव्हतं, त्यामुळं ती अर्धा तास थांबून मलाही फोन करायची ती धाडस करायची नाही, कारण मी बाहेर असलो, गाडी चालवत असलो, ST चालवत असलो की फोन घेणं अलाउड नसते किंवा ते योग्य नाही. अनेक लोकांचे फोन येतात, त्यावर मिस कॉल पडतात किंवा मला त्यांना उत्तर देणं त्यावेळी शक्य नसतं. मी मिस कॉल बघून परत त्यांना रिटर्न कॉल करतो. मग आई सुद्धा मला फोन करणं टाळते. अर्धा तास तिनं प्रयत्न केला आणि प्रयत्न केल्यानंतर तिनं नाईलाजाने शेवटी मला फोन केला आणि मला सांगितलं की गाडी लाईट लागत्या, ते चालू केलं की गाडी चालू होत्या पण पुढं जाईना. मग मी तिला सांगितलं की ब्रेक एकदा दोनदा दाब आणि बघ. मग तिनं तसं स्विच ऑन केला आणि ब्रेक एकदा दोनदा दाबून सोडला आणि परत मूठ वाढवली की गाडी पुढे जायला लागली. म्हणजे असे किरकोळ प्रॉब्लेम असतात त्या गाडीमध्ये, परंतु ते तिला माहिती नसल्यामुळं खूप मोठे वाटतात आणि तिचा वेळ वाया जात असतो. परंतु या सगळ्या गोष्टीवर ती मात करून न घाबरता न डगमगता, म्हणजे गर्दीत गाडी बंद पडल्या मग आता आपण काय करायचं, आता गाडी कुठेही प्रवासी असतात गाडीमध्ये, मग बंद पडल्या मग काय करायचं. मग मी तिला प्रोत्साहन दिले की अजिबात तू भिवू नको, बंद पडली तू माणसं उतरून दे, दुसऱ्या गाडीतनं जातील, त्यांनी पैसे देऊ दे नाही देऊ दे हा भाग नाही.
परंतु तू भिवून तिथंच हातबल होऊन रडत बसायचं नाही. तू मला फोन करायचा, मी तुला थोड्या वेळाने उत्तर देईन, परंतु आपल्याला काही अडचण नाही असं मी आईला सांगून ठेवले. त्या सगळ्या समस्यांवर मात करत आई आता रिक्षा सराईतपणे चालवत आहे, याचा आम्हाला खूप अभिमान आहे. आणि असं करता करता तिला जो व्हिडिओ व्हायरल झाला, त्या व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे आई रिक्षा चालवतानाचा, त्यामुळे अनेक लोकांचे फोन येतात की आईचा तुमच्या आम्ही व्हिडिओ बघितला, खूप बरं वाटलं, इतरांना प्रेरणा देण्यासाठी आईचं काम निश्चितपणे चांगलं आहे. असं म्हटल्यानंतर मला अभिमान वाटतो की माझी आई या इतर लोकांना प्रेरणा देते आणि तिच्याकडे बघून अनेक महिला, अनेक वयोवृद्ध माणसं जी हातरुणावर खिळून पडलेले आहेत त्यांच्या मनामध्ये विचार यायला लागतात की अरे, या वयातली 65-70 वयाची म्हातारी जर रिक्षा चालवत असेल तर आपण उठून काहीतरी का काम करू नये, उठून आपण चालू का नये, उठून आपण काहीतरी घरातल्यांना हातभार का लावू नये, अशा प्रकारची प्रेरणा त्यांच्या मनामध्ये निर्माण होते. ही गोष्ट आमच्यासाठी खूप अत्यंत महत्वाची आहे आणि ती गोष्ट इतरांना म्हणजे फक्त महाराष्ट्रात नव्हे तर इतर राज्यांमध्ये सुद्धा आईचं नावलौकिक आता झालेलं आहे की ती BBC न्यूजवाल्यांनी मराठीमध्ये, हिंदीमध्ये, तमिळमध्ये, गुजरातीमध्ये, पंजाबीमध्ये, इतर भाषांमध्ये आईचा व्हिडिओ हा इतर लोकांना दाखवून त्यांनाही प्रेरणा देण्याचं काम त्या माध्यमातून झालेलं आहे. याचा मला खूप अभिमान आहे, आनंद आहे. काही लोक निगेटिव्ह पण बोलतात, पण त्याच्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो. मला अनेक काही जण आमचे पाहुणे मंडळी असतील किंवा इतर मंडळी काही म्हणाली की या वयात कशाला रिस्क घेतोय, या वयात आजींना कशाला रिक्षा हातात देतोय. मग ते काळजीपोटी म्हणतात किंवा ते पाकच असं वाईट गोष्टीनं म्हणतात असं नाही, त्यांना आईविषयी असणारी काळजी आहे त्यापोटी ते म्हणतात. परंतु शेवटी असं आहे की काहीतरी केल्याशिवाय काहीतरी केल्याशिवाय काहीतरी मिळत नाही. जर तुम्ही आत्ता करताय, आत्ता जे करताय ते जर करत राहिला तर तुम्हाला आत्ता जे मिळतंय तेच मिळत राहील. पण यापेक्षा वेगळं तुम्ही काहीतरी केलं तर तुम्हाला वेगळं काहीतरी मिळणार आहे. म्हणून आईनं इतरांपेक्षा वेगळा मार्ग स्वीकारला, इतरांपेक्षा वेगळी काहीतरी रिस्क घेतली आणि ती रिस्क घेऊन तिनं एक नावलौकिक मिळवला की आज संपूर्ण देशभर प्रेरणास्थान म्हणून तिच्याकडे बघितलं जातंय. हा खूप मोठा विषय आहे आणि ही गोष्ट इतरांसाठी प्रेरणादायी असल्यामुळं आई हे माझ्या ऊर्जेचा स्रोत आहे असं मी समजून माझ्या आईविषयी खूप कृतज्ञ आहे. रिक्षा चालवल्यानंतर तिचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि व्हायरल झाल्यानंतर तिला जी प्रसिद्धी मिळाली तर प्रसिद्धी अगोदरचं तिचं जे जीवन होतं आणि प्रसिद्धीनंतरचं जे जीवन आहे यामध्ये तिच्या वैयक्तिक चालण्या, बोलण्या, वागण्यामध्ये काहीच फरक झालेला नाही. कारण तिला काही त्याच्याशी घेणं देणं नाही, प्रसिद्धीशी काही घेणं देणं नाही. म्हणजे प्रसिद्धी झालोय आपण, व्हायरल झालोय म्हणून असं जास्त हुरळून जाणं हा विषयच तिच्याकडे नाही. आणि प्रसिद्धी नाही मिळाली म्हणून खचून जाणं हा तर भागच नाही तिच्याकडे. म्हणून प्रसिद्धीनंतरचा आणि प्रसिद्धीच्या अगोदरच्या अशा जीवनामध्ये वैयक्तिक तिच्या अहंकाराच्या दृष्टीनं असं काही विषयच नाही. परंतु जे लोक वाहवा करतात, जे लोक चांगुलपणाचं कौतुक करतात, या गोष्टीचा तिच्या आरोग्यावर आणि तिच्या मनावर परिणाम झालाय सकारात्मक, ही गोष्ट मात्र निश्चित आहे. आता ती या सकारात्मक गोष्टी घेऊन पुढे चालत आहे, रिक्षा आणखीन जोमाने चालवत आहे, या तिचं कौतुक होत आहे, त्यामुळे ती आणखीन रोज सकाळी पूर्वीपेक्षा तिचं आता रुटीन चांगलं चाललंय की सकाळी लवकर उठणं, आपलं उरकणं, उरकून रिक्षा घेणं, बाहेर जाणं, संध्याकाळी परत व्यवस्थितरित्या मागे येणं, झोपणं, आराम करणं, गोळ्या व्यवस्थित घेणं, ही तिचं आता रुटीन व्यवस्थित चालू झालं. पण हे करत असताना तिच्या अनेक चांगुलपणाच्या, कौतुकाच्या गोष्टी, तिच्या चांगले विचार तिच्या मनामध्ये आहेत. त्या विचारांना प्रोत्साहित करण्यासाठी आम्ही निश्चितपणे तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. त्यामधली एक अशी गोष्ट आहे की तिचं कौतुक करण्यासारखी, तिनं मला परवा बोलून दाखवलं की मला हे जे वयस्कर वयोवृद्ध लोक आहेत त्यांच्या दुःखातून त्यांना बाहेर काढण्यासाठी त्यांना थोडीफार मदत करणं, सहकार्य करणं आणि त्यांचं एक वृद्धाश्रमासारखा एक आश्रम चालवणं, अशा पद्धतीचे विचार तिचे आहेत. ते विचार तिचे खूप चांगले आहेत आणि त्या विचारांना पुढे घेऊन जाण्यासाठी तिनं मला काही बोलून दाखवलं की मला असं असं ह्या लोकांसाठी, वयोवृद्ध लोकांसाठी त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी मला काम करण्याची इच्छा आहे. तर मी तिला बोललं की आई, तुझे विचार चांगले आहेत, तू चांगलं करणार आहेस, तर तुझ्यावर रिक्षा चालवणं ही काय आमची जबरदस्ती नाही. तुला जोपर्यंत जमते तोपर्यंत तू रिक्षा चालव. रिक्षा नाही चालवलीस तरी सुद्धा आता काहीच अडचण नाही. तू रिक्षा नाही चालवलीस तरी तुला सांभाळण्याची माझी जबाबदारी आहे. मी तुझा मुलगा आहे, मी या नात्यानं तुला पूर्णपणे तुझ्या ज्या काही गरजा असतील त्या अगदी समर्थपणे पेलण्याची माझी ताकद आता आहे आणि ती परत पेलण्यासाठी मी समर्थ आहे. असं म्हटल्यानंतर सुद्धा ती म्हणाली की तू माझी काळजी करूच नको, तू माझी जी काही जबाबदारी आहे तू पार पाडणार यात मला काही गैर वाटत नाही किंवा त्यात मला शंका नाही. परंतु माझी अशी कल्पना आहे की आता इतर लोक जी मला भेटतायत, मला जे वाहवाह मिळते, मला जे सहकार्य करतायत त्या सहकार्यानुसार मला असं वाटतंय की इतर लोकांसाठी सुद्धा मी काम करावं. आता मला जी प्रसिद्धी मिळालेली आहे, आता जी मला लोक मानतायत, मी बाहेर रिक्षा घेऊन गेल्यानंतर मला जी लोक भेटतायत, महिला भेटतायत, वयोवृद्ध लोक भेटतायत आणि ते मला सांगतायत की आजीबाई आपण खूप चांगलं काम करत आहात, इतरांना प्रेरणा देत आहात, तर या दृष्टीनं तुम्हाला काही मदत लागली, सहकार्य लागलं तर करण्याची आमची तयार आहे, तुम्ही काय कराल त्यासाठी आम्ही तुमच्या बरोबर आहोत, असं लोक म्हणतायत. या दृष्टीनं मला एक माझ्या डोक्यामध्ये विचार आहे, असं आई म्हणते की माझ्या डोक्यामध्ये विचार आहे की मला वयोवृद्धांसाठी काम करण्याकरता मला एक वृद्धाश्रम चालवायचा आहे आणि त्या दृष्टीनं मला काम करायचं आहे, असं आईनं म्हटल्यानंतर मला आणखीनच आईचा अभिमान वाटला आणि मी आईला सांगितलं की ठीक आहे, तू जर ते तसं तुझे विचार असतील, तू तसं करत असशील तर मी तुला सपोर्ट करण्यासाठी, तुला आणखीन बळ देण्यासाठी मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आता प्रोत्साहन कुठून आलं असं प्रश्न असतोय, तर प्रोत्साहन असं काही कुणाकडं बघून असं प्रोत्साहन आलं असं म्हणता येणार नाही, परंतु गरजेपोटी माणूस ज्यावेळी एखादी गोष्ट करायला लागतो त्यावेळी ती यशस्वी झाली की त्यात आणखीन प्रोत्साहित होऊन तो करायला लागतो. परंतु माणसानं करतच गेलं पाहिजे, कोणतीही काम, कोणतीही गोष्ट किंवा काही जरी असलं, जरी त्यात यश अपयश जे काही आलं तरी सुद्धा त्यानं त्यात खचून न जाता सातत्य ठेवून, म्हणजे केल्याने होत आहे रे आधी केलीच पाहिजे, असं कर्मे ईशू भजावा असं वारकरी संप्रदायाचा टच मला असल्यामुळे मी सांगतो की तुम्ही कर्म हे करत गेला पाहिजे. जरी तुमच्यात अनेक अडचणी आल्या, अनेक वेळा तुम्ही पडला, मी अनेक कामं केले, म्हणजे माझे पाहुणे मंडळी, आमचे मित्रमंडळी जी असतील त्यांना माहिती आहे की मी अनेक कामं केले, त्यावेळी मी यशस्वी झालेलो आहे. म्हणजे मी आईस्क्रीम विकण्यापासून आईस्क्रीम विकलंय मी, म्हणजे अनेक आता काय उद्योग सांगायचे, गांडूळ खत केलं मी, गोशाळेत आर्क बनवला मी, अनेक उद्योग असे केलेत की ज्या उद्योगांमुळं मी म्हणजे त्यात कमी आलो, परत सावरत गेलो, परंतु अनुभव पाठीशी घेऊन मी अनेक उद्योग करत गेलो. त्यामुळं मी आता चांगल्या अनुभवापर्यंत येऊन पुढं पोचलो आणि आता एक रिक्षा घेऊन मी उद्योग करायचा असं ठरवलं होतं, परंतु ती रिक्षा थांबल्यामुळं उद्योग म्हणजे मी नोकरीला लागल्यामुळे रिक्षा थांबली, परंतु त्यात आईनं मला साथ दिली आणि त्यामुळं आमची आता प्रसिद्धी होत आहे. परंतु प्रसिद्धी म्हणजे सर्वस्व नव्हे, प्रसिद्ध झाला म्हणजे सगळं काही मिळालं असंही होत नाही. परंतु मला काही मंडळींना आपल्याला सांगू इच्छितो मी की आपण सुद्धा काम करत राहा, प्रसिद्धी आपोआप तुमच्या मागे येईल आणि यश हे तुम्हाला मिळेल. तर कर्मे ईशु भजावा जे सांगितलं तसं तुम्ही कर्म करत राहा, आपोआपच तुमच्या मागं यश, तुमच्या मागं अनुभव हा येत राहील. मी काही मोठा कोणी नाही, मी सामान्य ड्रायव्हर आहे, ST driver. त्यामुळं मी तुम्हाला उपदेश माझा असं काही सांगत नाही, परंतु तुम्ही काम करत राहा. प्रामाणिकपणे जर आपण काम केलं तर निश्चितपणे यश हे आपल्या पाठीशी उभं राहतं आणि ते यश मिळवण्यासाठी आपण चेंडवासारखं राहिलं पाहिजे. म्हणजे चेंडू एकदा खाली पडला की तो परत आणखीन उसळी घेतो. म्हणजे तुम्ही जर खाली आला कोणत्याही गोष्टीमध्ये, उद्योगामध्ये असेल, तुमच्या जीवनातल्या अनेक खच्चीकरण जर झालं, अपमान झाला, तरी तुम्ही अपमानानं खाली पडला तर ते चेंडू जसा उचलून पुन्हा उठतो तसं तुम्ही उठा की जेणेकरून तुमचं आयुष्य पुन्हा सुधारेल. मग तुम्ही जर खाली पडलात, खचलात आणि परत खालीच राहिलात तर त्या आयुष्याला काही अर्थ राहत नाही. म्हणून तुमच्याकडे जरी निगेटिव्ह गोष्टी आल्या, तुम्ही पडला, खचला, तुमच्याकडं अपमान झाला, तुम्हाला काही जरी झालं तरी तुम्ही पुन्हा उठून उभा राहा. अशा पद्धतीचं सांगणं किंवा अशा पद्धतीचं एक विचार माझा मी तुमच्या समोर मांडतो की जेणेकरून तुम्हाला आणखीन तुमच्या जीवनामध्ये हा विचार उपयोगी राहील. मुळात आपली किंमत वाढवणं हे आपल्या हातात असते आणि तुम्ही ती किंमत समाजामध्ये वाढवा. त्याचं कारण असं आहे की जर तुमची किंमत, म्हणजे एक उदाहरण मी सांगत असतो, आंब्याची किंमत ज्यावेळी तो कच्चा असतो त्यावेळी त्याची किंमत 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये असते. परंतु तोच आंबा ज्यावेळी परिपक्व होतो, तोच आंबा ज्यावेळी पिकतो, त्यामध्ये मधुर, रसाळ किंवा चांगले गुण त्यामध्ये उतरतात, त्यावेळी त्या आंब्याची किंमत 1000, 2000, 5000पर्यंत एक एक आंबा, एक आंबा 5-5 हजार रुपयेपर्यंत जातो. तर का जातो? तर त्याच्यामध्ये चांगल्या गुणांचा प्रादुर्भाव झालेला आहे, त्याच्यामध्ये चांगले गुण उतरलेले आहेत, म्हणून तो आंब्याची किंमत वाढते. तसं आपल्या जीवनामध्ये आपली किंमत वाढवायची असेल तर तो चांगुलपणा, तो रसाळपणा, तो मधुरपणा आपल्या मध्ये आला पाहिजे आणि आपलं किंमत ही समाजामध्ये वाढली पाहिजे. या पद्धतीचा विचार आपण आपल्या जीवनामध्ये जोपासा, हेच मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो.